भारत जननी एक हृदय हो, एक और स्वस्थ राष्ट्र का चिंतन मन में, कोटी कोटी जनता की जय हो. भिन्न असू द्या भाषा, भिन्न असू द्या वेश, एक संस्कृती एकच गाणे, भारत आमचा देश. आज तेवीस जानेवारी उपजिल्हा रुग्णालय परंडा, जिल्हा धाराशिव येथे माननीय वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अब्रार पठाण सर आणि office superintendent doctor Pawar sir आणि त्यानंतर आमच्या इन्चार्ज सिस्टर, दोन्ही कुलकर्णी सिस्टर आणि धन्वंतरी देवतेचे अंश असलेले सर्व माझे सहकारी बंधू आणि भगिनींनो, आज तेवीस जानेवारी निमित्त माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आपण साजरी करत आहोत. त्याचबरोबर माननीय नेताजी सुभाषचंद्र बोस यांची सुद्धा आज जयंती आहे. तर आपल्याला ह्या प्रसंगी त्यांचे जे विचार आहेत ते आत्मसात करून ते जाज्वल्य ठेवणं हे महत्त्वाचं आहे. तर ह्यामध्ये मी म्हणेन की माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा जन्म एकोणीसशे सव्वीस म्हणजे तेवीस जानेवारी एकोणीसशे सव्वीस रोजी झाला होता. त्यानंतर त्यांनी स्वातंत्र्याचा पूर्वकाळही पाहिलेला आहे, स्वातंत्र्यानंतरचा देखील काळ पाहिलेला आहे. त्यामध्ये त्यांनी एक चांगले पत्रकार सुरुवातीला ते होते आणि विशेषतः महाराष्ट्रातील मराठी बांधवांसाठी त्यांनी एक त्यांना जागृत करण्याचं कार्य त्यांनी केलं. एक आदर्श पत्रकार कसा असावा, जो निर्भीड आणि जे सत्य समाजामध्ये चाललेले ज्वलंत उदाहरणं त्यांनी त्यांच्या लेखणीतून निर्भीडपणे मांडले, त्यांच्या विचारावर ते ठाम राहिले, अन्याय अत्याचाराविरोधामध्ये त्यांनी आवाज उठवण्याचा प्रयत्न केला आणि त्यातून समाजामध्ये कुठेतरी समत्व, ममत्व, बंधुत्व, एकत्व निर्माण करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. तशाच पद्धतीने जर आपण पाहिलं की स्वातंत्र्य उत्तर काळा पूर्व काळामध्ये जर पराक्रम आपण जर पाहायचा प्रयत्न केला तर अठराशे सत्त्याण्णव यामध्ये तेवीस जानेवारी रोजी आपले नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा ज जन्म झाला होता. त्यानंतर त्यांनी जे काही आझाद हिंद सेनेची स्थापना करून त्यांनी भारत देश हा स्वतंत्र करण्यासाठी कृतिशील कार्य त्यांनी केलं आणि त्यावेळेस त्यांनी नारा दिला होता की तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा. त्यामध्ये सर्व जातीय धर्मपंथातील लोक त्यांच्या मागे उभारले आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांनी एक प्रकारची मोठी आझाद हिंद सेना स्थापन केली आणि त्यांनी कदम कदम बढ़ाए जा, खुशी के गीत गाए जा, जिंदगी है कौम की कौम पे लुटाए जा अशा प्रकारचा नारा देत आप मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा अशा प्रकारचे विचारसरणी त्यांनी केलेली आहे. पण आजकालच्या तरुण तरुणांना ते खूप प्रेरणादायी आहेत की जे समाजासाठी राष्ट्रनिर्मितीसाठी त्यांनी कार्य केलं. पण आजकाल आपण काय पाहतो की तुम मुझे तंबाखू दो मैं तुम्हें चुना दूंगा या प्रकारची विचारधारा आज निर्माण झालेली आहे. त्यामुळं जे काही ही गोष्ट आहे ती बदलून आपण आपल्या स्वतःसाठी, कुटुंबासाठी, समाजासाठी लढलं पाहिजे आणि स्वतःचं नाव देशामध्ये आणि देशाचं नाव जगामध्ये करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. अशा पद्धतीने ऋषितुल्य अशा दोन व्यक्तिमत्वांचा आज येथे उपजिल्हा रुग्णालय परंडा येथे आम्ही जयंती साजरी केलेली आहे. आणि या प्रसंगी आम्हाला जे सिव्हिल सर्जन माननीय धनंजय चाकूरकर सर आहेत यांचंसुद्धा मार्गदर्शन लाभलेलं आहे. त्यामुळं मी यांच्या विचारांचा पाईक होऊन अशाच पद्धतीने समाज उपकारी कार्य करण्यासाठी आम्ही सदैव तत्पर राहू, एवढे मी माझे दोन शब्द बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.